आज शनिवार 31 ऑगस्ट 2024. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांना पुढील दाखला सांगितला. ज्याप्रमाणे परदेशी जाणाऱ्या एका मनुष्याने आपल्या दासांना बोलावून त्यांच्यावर आपली मालमत्ता सोपवून दिली, त्याप्रमाणे हे आहे. एकाला त्याने 5,000 रुपये, एकाला 2,000 आणि एकाला 1,000 असे ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे दिली आणि तो परदेशी गेला. ज्याला 5,000 मिळाले होते त्याने लागलेच जाऊन त्यावर व्यापार केला आणि आणखी 5,000 मिळवले. तसेच ज्याला 2,000 मिळाले होते त्यानेही आणखी 2,000 मिळवले. परंतु ज्याला 1,000 मिळाले होते त्याने जाऊन जमीन खणली आणि तिथे आपल्या धन्याचा पैसा लपवून ठेवला. मग बराच काळ लोटल्यावर त्या दासांचा धनी आला आणि त्यांच्यापासून हिशेब घेऊ लागला. तेव्हा ज्याला 5,000 मिळाले होते तो आणखी 5,000 आणून म्हणाला, महाराज, आपण माझ्यावर 5,000 रुपये सोपवून दिले होते. पहा, त्यावर मी आणखी 5,000 रुपये मिळवले आहेत. त्याला त्याच्या धन्याने म्हटले, शाब्बास भल्या आणि विश्वासू दासा, तू लहानशा गोष्टीत विश्वासू राहिलास. मी तुझी पुष्कळावर नेमणूक करीन. तू आपल्या धनाच्या आनंदात सहभागी हो. मग ज्याला 2,000 मिळाले होते तोही येऊन म्हणाला, महाराज, आपण माझ्यावर 2,000 रुपये सोपवून दिले होते. पहा, त्यावर मी आणखी 2,000 मिळवले आहेत. त्याला त्याच्या धन्याने म्हटले, शाबास भल्या आणि विश्वासू दासा, तू लहानशा गोष्टीत विश्वासू राहिलास. मी तुझी पुष्कळावर नेमणूक करीन. तू आपल्या धन्याच्या आनंदात सहभागी हो. नंतर ज्याला 1,000 मिळाले होते तोही येऊन म्हणाला, महाराज, मी जाणून होतो की तुम्ही कठोर माणूस आहात. जेथे तुम्ही पेरले नाही तेथे कापणी करिता आणि जेथे पसरून ठेवले नाही तेथे गोळा करिता. म्हणून मी भ्यायलो आणि तुमचे 1,000 रुपये मी जाऊन जमिनीत लपवून ठेवले होते. पहा, ते तुमचे तुम्हाला मिळाले आहेत. तेव्हा त्याच्या धन्याने त्याला उत्तर दिले, अरे दुष्ट आणि आळशी दासा, जेथे मी पेरले नाहीत तेथे कापतो आणि जेथे पसरून ठेवले नाहीत तेथून गोळा करतो, हे तुला ठाऊक होते काय? तर माझे द्रव्य सावकाराकडे ठेवायचे होते, म्हणजे मी आल्यावर माझे मला व्याजासकट परत मिळाले असते. तर ते 1,000 रुपये त्याच्यापासून घ्या आणि ज्याच्याजवळ 10,000 आहेत त्याला द्या.
कारण ज्या कोणाजवळ आहेत त्याला दिले जाईल व त्याला भरपूर होईल, परंतु ज्या कोणाजवळ नाहीत त्याच्याजवळ जे असेल ते देखील त्याच्यापासून काढून घेतले जाईल. आणि या निरुपयोगी दासाला बाहेरील अंधारात टाका, तेथे रडणे आणि दात खाणे चालेल. चिंतन. काल आपण 5 शहाण्या आणि 5 मूर्ख कुमारिकांचा दाखला ऐकला आणि त्यावर चिंतन केले. त्यावेळी आपल्या ज्ञानाचा व कलाकौशल्याचा वेळीचा वापर करून काहीतरी मौल्यवान असे पदरात पडून घेणे शहाणपणाचे कसे असते ते पाहिले. आज येशू रुपयांचा किंवा मोहराचा दृष्टांत देतो. त्यातील पहिले दास भले आणि विश्वासू असतात. ते आपल्याकडे असलेल्या रुपयांवर व्यापार करून त्यात भर घालीत राहतात. तिसरा दास मात्र आळशी आहे. आपल्या आळसाचे समर्थन करण्यासाठी तो थेट आपल्या मालकाच्या कथित एतखाऊपणावर बोट ठेवतो. अशाने आपल्या आळसाला समाजमान्यात मिळत नाही. इतर दुसरे काही करीत नाहीत म्हणून मीही काही करणार नाही अशाने समाजात निराशावाद, उदासीनता आणि नकारात्मक भावना वाढीस लागते. कोणी काही करो किंवा ना करो, आपण मात्र निराश न होता काम करीत राहायचं असा विचार करणारा मनुष्य आपल्या कामाशी विश्वासू राहतो आणि आपल्या धनाच्या आनंदात सहभागी होतो. आळस आणि कष्टाळू वृत्ती यापैकी माझ्यात कोणती गोष्ट अधिक प्रमाणात दिसून येते?